I News.
Atal भूजल योजनेअंतर्गत भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेत देवळा तालुक्यातील पश्चिम भागातील अतिदुर्गम अशा कणकापूर ग्रामपंचायतीने विजय मिळवला असून जिल्हास्तरावर तृतीय क्रमांकाने विजयी झालेल्या या ग्रामपंचायतीला पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते 20 लाखाचे रक्कम स्वरूपात बक्षीस व पुरस्कार देण्यात आला. कणकापूर गावाने भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेत विजय मिळवल्याने ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेत 13 जिल्ह्यातील ग्रामपंचायती सहभागी झाल्या होत्या. यात जिल्हास्तरावर पहिल्या 3 क्रमांकांना 50 लाख, 30 लाख व 20 लाखांचे पारितोषिक देण्यात आले. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील कणकापूर ग्रामपंचायतीने विजय मिळवून 20 लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले. यावेळी खासदार भास्कर भगरे, पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणेच्या आयुक्त पवनीत कौर, अतिरिक्त संचालक विजय पाखमोडे आदी उपस्थित होते. भूजल व्यवस्थापन अधिक सशक्त करण्यासाठी अटल भूजल योजनेची घोषणा महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचे मंत्री भुसे म्हणाले. केंद्र शासन व जागतिक बँक यांच्या सहभागातून महाराष्ट्रासह देशातील अन्य 7 राज्यांमध्ये राबविण्याची घोषणा 2019मध्ये करण्यात आली. भूजलाच्या अनियंत्रित उपशामुळे भूजल पातळीत घसरण होत आहे, त्याचबरोबर पाण्याची गुणवत्ता बाधित होत आहे. याकरिता भूजल पुनर्भरण उपाययोजना, जलसंधारणाची कामे आणि त्याचबरोबर पाणी बचतीच्या उपाययोजना करून भूजलाची व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. लोकसहभागातून भूजल व्यवस्थापन करणे हा योजनेचा गाभा असून योजनेच्या अंमलबजावणीमध्ये समाविष्ट ग्रामपंचायतींमधील अधिकाधिक लोकांनी सहभागी व्हावे व सर्वांनी गावातील भूजल व्यवस्था शाश्वत राखण्याकरिता मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले. लोकसहभागातून भूजल व्यवस्थापन साध्य होण्यासाठी अटल भूजल योजनेअंतर्गत भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेचे आयोजन प्रेरणादायी ठरेल यात शंका नसून येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात गावांनी सहभाग नोंदवून जलपातळी वाढविण्यासाठी प्रयत्नशील राहावे अशी अपेक्षा मंत्री भुसे यांनी व्यक्त केली. यावेळी सरपंच बारकू वाघ, उपसरपंच जगदीश शिंदे, सदस्य गोविंद बर्वे, माजी उपसरपंच अनुराधा जैन, पांडुरंग पिंपळसे, ग्रामसेवक जयश्री आहेर, ग्रामस्थ हिरामण बचाव, साहेबराव सावकार, योगेश संतोष शिंदे, प्रवीण शिंदे, रवींद्र बर्वे, सुरेखा शिंदे, बिजला बर्डे, जिजाबाई मोरे, बापू शिंदे, संजय जैन, योगेश केवळ शिंदे, माजी उपसरपंच ॲडव्होकेट तुषार शिंदे, पोलीस पाटील दौलत जैन आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, मी सरपंच बारकू मंगळवाग, ग्रुप ग्रामपंचायत कनकापूर काचणे.
मी उपसरपंच जगदीश शिंदे. आमच्या गावात लोकसहभागातून व सामाजिक संस्थांच्या CSR निधीतून गाळ काढणे, पाझर तलावांचे रुंदीकरण करणे, गंधर्व नाला खोलीकरण करणे इत्यादी कामे पूर्ण केले. तसेच MREGS mission Bhagirath अंतर्गत कृषी विभाग अंतर्गत एकूण 60 सीमे बंधारे पूर्ण केले. वन विभाग अंतर्गत CCT छोटे मोठे 4 पाझर तलाव पूर्ण केले. त्यामुळे जलसाठ्यात मोठी वाढ झाली असून शेतकरी याचे समाधान व्यक्त करत आहे. तसेच झालेल्या जलसाठ्यातून मत्स्यपालनाला चालना देखील भेटत आहे. गावकऱ्यांनी पाण्याचा ताळेबंद करत ठिबक सिंचन, BBF, mulching पेपरचा वापर करत पाणी बचत करत आहे. तसेच ग्रामपंचायत मार्फत शोष खड्डे, धोबीघाट करत सांडपाणी व्यवस्थापन, रेन वॉटर हार्वेस्टिंगचे कामं पूर्ण केले आहेत. या सर्व कामांसाठी गावातील सर्व ग्रामस्थ, भूजल मित्र, ग्रामसेवक जयश्री भामरे मॅडम, ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय सदस्य, अटल भूजलचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, प्रशासन यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले आहे. धन्यवाद.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, Satana.